शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीचा निमंत्रक मी अनिल लवेकर. आज देशभरामध्ये अकरा कामगार संघटनांनी बंद पुकारलेला आहे, देशव्यापी बंद आहे. कारण केंद्र शासन हे कामगार कर्मचाऱ्यांच्या विरोधी दिवसेंदिवस वेगवेगळे कायदे करून कामगार संघटनांचं अस्तित्व चेपायचा प्रयत्न करत आहे, त्याला आमच्या सर्वांचा विरोध आहे. आज आपण जर बघितलं तर पंचवीस मार्चला केंद्राने पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसला एक शासन निर्णय काढला वित्तीय सुधारणा म्हणून, आणि ज्या वित्तीय सुधारणामुळे आमची पेन्शन मिळण्यामध्ये सुद्धा अडचणी उद्भवणार आहेत, त्यासाठी पहिल्यांदा kolhapurमध्ये आम्ही प्राध्यापक संघटनेच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं की ते वित्तीय विधेयक रद्द करा, जुनी पेन्शन सर्वांनाच मिळाले पाहिजे, निम्म्या अधिक शिक्षकांना अजून ती मिळत नाही, जे आता रिटायर झाले त्यांनाही मिळाले नाही, ती अधिसूचना ताबडतोब काढा अशी आमची मागणी आहे. चार श्रमसंहिता ज्या केल्यात की जे कामगार संघटनांचं अस्तित्व संपूर्ण दडपून टाकणार आहेत, त्या चार स-, आचारसंहिता, का-, श्रमसंहिता रद्द कराव्यात ही आमची मागणी आहे. जनसुरक्षा विधेयक नावाचं नवीन विधेयक आता या पावसाळी वा-, अधिवेशनात आणू पाहत आहेत की जेणेकरून संघटनांना तर नाहीच पण सामान्य माणसाला सुद्धा शासनावर टीका करायचा अधिकार नाही. शासनाची एखादी गोष्ट चुकली तर ती चुकली म्हणायचा अधिकार नाही, नाहीतर लगेच तुरुंगात. म्हणजे ही दडपशाही, हुकुमशाही चालली आहे महाराष्ट्र शासनाची, केंद्र शासनाची, त्याला आमच्या सर्व संघटनांना जबरदस्त विरोध आहे. याची नोंद जर नाही घेतली तर सप्टेंबरमध्ये आम्ही बेमुदत संपासारखं हत्यार उपसणार आहे आणि त्याला महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन जबाबदार राहणार आहे.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. शंभर टक्के placement assistance, S G M finishing स्कूलमधून industry ready courses आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी बीडीएस स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क शहाऐंशी शून्य पाच शून्य शून्य शहाण्णव शून्य पाच आणि अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावन्न सत्तावन्न त्रेपन्न.